प्रश्न विचारतो.
हा, बैलाचं जसे शर्यती बंद झाल्यात, आता ते चालू व्हायच्यात, मग तुम्ही त्याचे बैलाचे थोडेसे मनोगत सांगा, शर्यत चालू व्हायच्यात
विचार प्रश्न.
आता बैलगाडी शर्यत ही एक शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हे पेटा संस्थेवाल्याने जे सांगितलं की बैलांचा छळ होतो, हे करतो, त्यांना त्रास होतो, तर ही बैलच आमची अशी आहेत की फक्त शर्यतीलाच पळत्यात.
ते सांगा.
त्यांची काही ठेवण आहे की त्या बैलांचे हे पळायसाठी त्यांना स्पेशल ट्रेनिंग दिलेलं जातं, त्यांना स्पेशल खाद्य दिलेलं पुरवलं जातं की त्याच्यापासून त्यांना ऊर्जा मिळावी, त्यांनी पळावी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याच्यातून शेतकऱ्याला एक उदरनिर्वाह आहे. ज्या देशी गायी आहेत त्या पाळल्या की त्यांच्यापासून शेतकरी जी वासरं तयार होतात ते खिलार जात तयार होते, त्याच्यातून जी पुढं वासरं तयार करून पुढं जे तुम्ही कसाव्याला ते 15-20 हजार रुपयात विकलं जातं, ते चांगलं पळालं तर त्याचे 2-2 लाख रुपये, 4-4 लाख रुपये शेतकऱ्याला मिळतात. एक वर्षात जर गायीने एक वेत दिलं तर शेतकऱ्याला त्या गायीपासून सरासरी 2 लाखाचं उत्पन्न मिळतं. पण 8 वर्षापासून जी बंदी झाली आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याला दुसरा पर्याय राहिलेला नाही काय. आणि त्यांची बायका पोरांचं सगळं उदरनिर्वाह शेतकऱ्यांनीच फक्त ह्या गाया सांभाळलेल्या आहेत, दुसऱ्या कुणाकही ह्या गाया नाहीत.
बरोबर. आता तुम्ही जी बैल आहेत तुमच्याकडे शर्यतीची, ह्या बैलांचा आता तुम्ही कशा पद्धतीने सांभाळ करताय?
हां,
कॅमेऱ्यात बघून बोला.
आता आम्ही जे आमच्याकडे जी बैल आहेत काय, त्यांना सकाळी उठून लवकर बाहेर काढणं, त्यांना धुणे, आठवड्यातून 2 वेळा त्यांना रेसल देणे, पोहणी टाकणे, संध्याकाळी त्यांना परत खुराक आहे, खुराकात त्यांना उडीद डाळ असते, शेंगदाणा पेंड असते, परत भिजवलेली मका चुनी असते, दूध असतं, अंडी घालत्यात. त्याच्यामुळं जे घरी खात नाही ते बैलांना खायला घालतो आम्ही.
किमतीचे बैल आहेत ह्याचे तुम्हाला काय खंत वाटत असेल ना की आपल्याकडे एवढ्या मोठ्या किमतीचे बैल आहेत, आता याचं काय करायचं, कसं काय?
हा, आम्हाला त्याची भरपूर खंत वाटते.
आता पुढचं असं घोड्यांची शर्यती आणि आता कुत्र्यांची शर्यत चालू
आमची सरकारला एक विनंती आहे की लवकरात लवकर हे शर्यती, बैलगाडी शर्यत सरकारने चालू करावी. आणि याच्यात सगळ्यांचा उदरनिर्वाह आहे, बैलवाल्याचाच आहे किंवा गाडीवाला आहे, तिथं पाणी काय येतो, वडापाव बनवणारा येतो, बरेच लोक या खेळावरती उदरनिर्वाह अवलंबून आहे लोकांचा.
आहे.
आता हे सरकारने जे बैलगाड्याच्या शर्यती बंद केल्यात
रोजगार.
हम्म
आणि तिथं घोड्याच्या शर्यती चालू आहेत, तर त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
हम्म त्याच्यावर गोड्यांच्या शर्यतीला मोठी लोक पैसे लावतात ना, त्याच्यामुळं ते मोठ्या लोकांचा खेळ आहे. हे एक सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याचा खेळ आहे आणि पारंपरिक आहे. याला हे आत्ता नाही, याला परंपरा आहे. आमच्या ह्या खेळाला भरपूर मोठी परंपरा आहे.
तू विचार प्रश्न विचार ना तुला काय.
लोकांना आता काय संदेश असाल म्हणजे आता बैलगाडी चालवायसाठी?
लोकांना संदेश देण्यापेक्षा सरकारला संदेश एकच देऊ आणि विनंती करू की लवकरात लवकर आमच्या बैलगाडी शर्यतीवरली बंदी तुम्ही उठवावी, ही आमची कळकळीची विनंती आहे.
अमोल कोल्हे सरांनी जे सांगितलं होतं तुम्हाला, त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं?
आता अमोल कोल्हे सरांनी सांगितलेलं आहे, पण त्याच्या आधी सगळ्यांनी बी सांगितलेलं आहे. काय आज राष्ट्रपतीची सही झालेली आहे, चालू होणार आहे, हे होणार आहे म्हणून सांगतात फक्त आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला त्यातली जास्त माहिती नाही, पण ज्यांना माहिती आहे ती लोक फक्त सांगतात की हे चालू होणार आहे, ते चालू होणार आहे. त्यांना सुद्धा विनंती आहे लवकरात लवकर त्यांनी प्रयत्न करावे.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास न विसरता लाईक करा. तसेच व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया कळविण्यासाठी खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आमच्या अशाच काही नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करा.